जेम्स, काय झालं?
काय झालं बाई? काय झालं?
काय झालं मा?
काय झालं तुला? काय पाहिजे?
काय झालं? तू मम्मीकडे का जातोय? हां, मगाशी बसून बघत आहे, तू मम्मीकडे चाललायस.
काय काय?
बोलायचं काय? हां हां, बोल बोल बोल, काय बोलायचं आहे?
काय काय सांग बेटा, सांग.
हां, सांग सांग,
काय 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 पाहिजे? काय आणि सोन्याला काय पाहिजे रे? काय पाहिजे म्हणजे सोन्याला काय पाहिजे? काय पाहिजे म्हणजे बाळाला? तुला काय पाहिजे?
काय पाहिजे बाळा, काय पाहिजे सांग.
काय पाहिजे? चला चल.
हां.
अरे बाबा दी, बाप रे ग बाप,
<laughs> अरे हो, पण काय?
काय पाहिजे सांग ना. तिकडे जाऊ, चल. कुठे जायचं? चला. जायचं? अरे बाप रे ना, अरे आतमध्ये कुठे कुठे हा, चल.
अरे कुठे नेतोय जेम्स बाळा, कुठे नेतोय?
कुठे? हा
काय झालं? अच्छा, उन्हामध्ये नको बसू म्हणत आहेस तू.
हो
अरे देवा, हसताय कसा, हसताय कसा? उन्हामध्ये नको बसू म्हटलास तू, उन्हामध्ये नको बसू,
हो हो, नाही जात, नाही नाही म्हणत तिथे.
इथे बस म्हणता त्याच्याजवळ.
इथे नको बसू. कुठे बसू दा? इथे बसू? कुठे? अरे कुठे कुठे बसू?
नाही, खाली नको बसू.
चल चल, कुठे? चल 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 चल.
कुठे बसायचं मग मम्मीने? उन्हामध्ये नाही बसायचं, इथे नाही बसायचं, मग कुठे बसायचं?
आता मी कुठे बसू?
अच्छा, इथे.
तू तिथे बसते, मी इथे बसू? हा बघा, हा जेम्स मला तिथून उन्हातून उठवून आणला इथे.
<laughs>
हा तू इथे बस, मी तिथे बसते. किती हुशार आहे. हो जेम्स बाळ माझं हुशार आहे.
हम्म.
ए बाळा.